नमस्कार. एक आसन आकाशवाणीसोबत या कार्यक्रमामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेले बरेच दिवस आपण आता या कार्यक्रमामध्ये आसनाचा अभ्यास करतोय, रोज सराव करतोय. आज आपण नवीन आसन पाहणार आहोत, ते म्हणजे अर्धवृष्टासन आणि पूर्णवृष्टासन. वृष्ट म्हणजे उंट, उंटासारखा या आसनाचा आकृतीबंध दिसतो म्हणून त्याला नाव दिले वृष्टासन. चला आपण हे आसन आता प्रत्यक्ष कृती करूया आणि पाहून करूया. ज्याला जमेल तेवढं यथाशक्ती आपापल्या कृतीनुसार करूया. प्रत्यक्ष कृती अर्धवृष्टासनाची. बैठक स्थितीमधील दंडासन स्थितीमध्ये आपण सर्वजण बसा. स्वस्थ शरीर. आसनाचा अभ्यास करत असताना की या आसनामध्ये किंवा कोणत्याही आसनामध्ये श्वसन जे चालू असतं आपण ते कसं असावं, तर ज्या वेळेला आपला शरीराचा भाग जो आहे जमिनीच्या दिशेने जातो तेव्हा श्वास सोडत जायचा आणि आपण जमिनीच्या भागापासून वर आपला शरीराचा धडाचा भाग वर नेतो त्यावेळेला श्वास घेत वर यायचं. म्हणजे जमिनीकडे जाताना श्वास सोडायचं, वरच्या दिशेला येताना श्वास आपण घ्यायचा. यात कदाचित आपल्याला लक्षात राहिलं नाही तर आपण श्वसन मात्र चालू ठेवायचं, श्वास मात्र रोखायचं नाही. एवढं जरी आपण लक्षात ठेवलं तरी चालतं. प्रत्यक्ष आपण आता अर्धवृष्टासन पहिला पाहणार आहोत. पाठीच्या कण्याला मागच्या दिशेला वळवणारं आसन. चला प्रत्यक्ष कृती सर्वजण करूया. डावा हाताचा आधार घ्या, उजवा पाय फोल्ड करा, दुसरा पाय सावकाश हळुवारपणे फोल्ड करा. वज्रासनमध्ये चला. आता आपण हे वज्रासन करत असताना वृष्टासनमध्ये बसल्यानंतर दोन्ही पायामध्ये खांद्या एवढं अंतर ठेवायचं आणि दोन्ही गुडघ्यावर उभं राहायचं. चला एक दोनला सावकाश हात आपल्या कमरेवर ठेवायचे. सावकाश हात कमरेवर, हाताचे कोपरे आतल्या बाजूला घ्या, हात खांद्याच्या रेषेत घ्या, बरोबर. सावकाश हळूवारपणे कमरेतनं, पाठीच्या कण्यातून, मानेतून हळूहळू श्वास सोडत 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 मागे मान सैल ठेवा.
पाठीच्या कण्याला मागच्या दिशेला वळवले पूर्णपणे. श्वसन चालू ठेवा. दहा ते तीस सेकंद आपण आसन टिकवण्याचा प्रयत्न करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आसन सोडणार आहोत. श्वास घेत घेत हळूहळू पाठीचा कणा, मस्तक सरळ, हळुवारपणे वज्रासनमध्ये चला. बैठक स्थितीमध्ये वज्रासनाच्या स्वस्थ शरीर. हेच आसन आता आपण पूर्ण वृष्टासन, अर्थात सगळ्यांना जमणार नाही म्हणून पहिल्यांदा आपण अर्ध केलं, पण जसा जसा सराव होईल तसं तसं आपल्याला ही पुढची अंतिम स्थिती पूर्ण वृष्टासनाची आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला ही आसनाची कृती पहा आणि तुम्ही पण करण्याचा प्रयत्न करा. सावकाश दोन्ही गुडघ्यावर परत उभा राहा. आता आपण पूर्ण वृष्टासन करणार. उजवा हात उजव्या पावलावर हळुवारपणे एक, दोनला डावा हात आपला डाव्या हाताचा पंजा डाव्या पावलावर ठेवा. कमरेतनं, पाठीच्या कण्यातनं, मानेतनं मागच्या दिशेला श्वसन चालू ठेवा. श्वास रोखू नका. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश श्वास घेत घेत हळुवारपणे सरळ, पाठीचा कणा सरळ, मस्तक सरळ, हळुवारपणे वज्रासनमध्ये एक पाय सरळ, दुसरा पाय सरळ, विश्रांती स्थितीमध्ये. ज्यांना पाठदुखी आहे त्या पाठदुखीपासून तुम्ही मुक्त होऊ शकाल या आसनातून. डोके आणि हृदय यांना रक्ताचा पुरवठा होतो. त्याचप्रमाणे आपल्या पाठीच्या कण्याची लवचिकता वाढते. हे आसन कोण करायचं नाही आहे, तर फक्त ज्या व्यक्तीला हर्निया आहे आणि पोटाचे जादा जुनाट विकार आहेत, आर्थरायटिस, चक्कर येणे या व्यक्तीनं हे आसन करू नये. तसंच गुडघ्याची सर्जरी, ऑपरेशन झालं असेल त्यांनी पण हे आसन करू नये. तर हे आसन आपण शिकला आहात. परत भेटूया उद्या. नमस्कार.